सगळे काम धंदे आवरले आता. भाडे करून नाही वाटत आज घर उघड्याच ठेवून गेलाय का? मला नाही याचं वागणंच पटत नाही. आज मामाला सांगतेच मी. मामा, ओ मामा, उठून बसा बरं.
का ग बाई? अच्छा, चहा आणला का?
चहा नाही.
हं?
अहो तो नाही का आपलं नवीन बा- आता नाही आलं का, दोन महिने झाले त्याला.
हा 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 हा.
तो भाड्या टायमावर देत नाही
क- बरं मग.
आणि त्याची वागणूकच चांगली नाही. तो आहे ना काल तर एवढी दारू पिऊन येला होता, दोन तीन पोरं सोबत, एक बाई.
हं, हं.
आणि हा, आणि रातभर धिंगाणा या घरामध्ये.
बाई.
मला नाही पटत हे असं.
बाई आता खोल्या रिकाम्या ठेवून काय करती?
रिकामा नाही, त्याचं लाख रुपये जर भाडं दिलं ना तर असे लोक घरातून ठेवू.
पण मग रिकाम्या उंदरदार पडत बाबा, दोन पैसे मिळणं गरजेचं आहे आपल्याला.
चांगले देऊ ना आपण, बाईला देऊ एखाद्या. आपण एकदा मानावर मला तुमच्या भरोश्यावर ठेवले की नाही तर मग मी एवढे जान जाऊन तुमच्या भरोश्यावर आहे आणि तो भाडे करू असं इथं माणसं आणतो, पोरं आणतो, पटत का?
हा ते बरोबर आहे. नाही पटायसारखं तर नाही, पण माझा येतो कसा होता.
हा
हाय बा, आता आपण तर वेगळं आहे इकडं, ते ती खोली रिकामी आहे, त्याला भाड्यानं देईल, आपल्याला दोन रुपये मिळण्याची मतलब आहे असं.
हा. दोन रुपये काय करतो का टायमावर देतो का? तीन महिन्याला भाडं देतो.
हा
हा
असं.
देतो देतो, बाया आहेस, माणसं आहेस, बरं रातभर धिंगाणा पत्ते कुठेच बसते.
हं. पत्ते.
इकडं आम्हाला झोप नाही.
चार.
काय करस त्याला? मी तर म्हणते त्याला काढूनच टाका, ठेवूच नका.
बर मी ना आता विचार असा करतो का त्याला बोलवून घेतो आणि मग सांगतो त्याच्या कानात, अगोदर निघून जाय असं नाही म्हणायचं, भाऊ अरे अडचण होती थोडी, भाड्याचे पैसे.
हा हा. हम्म. देत नाही तो पैसे. तो म्हणतो माझा पगारच नाही आला, पगारच नाही आला, असं करतो.
असं का?
हा तुम्ही असल्यावर इकडे पाहत बी नाही, आणि तुम्ही नसले का मी चालले का आंघोळीला बकेट घेऊन का माझ्या मागायचे तर त्याच्या हातात एक तर मोबाईल राहतो.
हा हा हा.
मला भी वाटत हा फोटो काढतो का व्हिडिओ काढतो. तिकडं मुद्दा म्हण कोणी म्हणा बाथरूमला चालला काय, असं माझ्या माग मागायच येतो.
असं करतो म्हणजे दिशा वेगळी दाखवत होतो.
हा, मी बाथरूम मध्ये घुसले का तुला बाथरूमच्या असं बाहेर उभा राहतो, मग मला बी वाटत.
हं. बरोबर आहे, साहजिक आहे ना बे ना.
मग आणि ते वाळू घालायला लागले का चालता चालता असे धक्के देईन,
हा इतका चावनट आहे.
तिथं गाडीच काढेन, तिथं शिट्ट्या वाजीन. मला लय राग येत त्याचा वाला.
बर आता का येऊ दे त्याला.
सारखा माझ्याकडे पाहत राहतो, येता जाता येता जाता.
अरे बाबा मग आता देवानं सौंदर्य दिलेलं आहे.
मग का असं पाहायला दिलं का
नाही नाही, पण मग आता साहजिक हल्ली लोक लोक आहे ना ते म, कापड दुकानाच्या ठिकाणी प्लास्टिकच्या बाया पोरं उभे केलेले ना, तिथं काही लोक असे चांगले उभे गाड्या उभ्या करून ते पाहत्या.
ते त्यांची
आता हे ना प्लास्टिकचे का फायबरचे होते.
हा टॅच्यू राहते ते दुकानापुढं, त्याला पाहते.
हा त्या गाड्या उभ्या करून पाहते. आता तू तर रत्न एक.
मग मा मा ऐकणार आहे नाही तुम्ही?
मग
ते भाडे करून काढून टाका. असं वाटत मामा होय ना, मला बघून तिथं भाड्यानं रूम राहतो आपल्याकडे, नाही तर गावात किती रूम आहे
हा ना, आपल्या रूम पेक्षा चांगल्या चांगल्या खोल्या आहेत.
आपले, किती लहान शिके तरी पण इथंच राहतो.
बर आता मग त्याला येऊ दे, मी त्याला पहिलं पैशाची मागणी घालतो आणि नाही म्हणला ना ते पैसे नको, मग अशी घाण नको आपल्याला.
हम्म. हा ते लगेच म्हणा निघ म्हणतो, पसारा नको म्हणतो इथं.
चालेल.
मला इतका राग येतो ना, काल सगळं दारापुढं सारं थुकेलं होतं, ते पुड्या खात आणि दारापुढं ठुकीत, आपल्याला नाही पडते असं.
बर खरं आहे, बोलणार.
तुम्ही त्याला बोला बरं का आज. हा
फक्त आता आहे ना मला चहा करून आण, मग मी आता झोपवतो आणि दोन तासानं चहा करून आण.
बर बर, चहा आणते मी. हा पडा. हा आणते.
हं?
तुम्ही झोपू नका आता, आपल्याला संध्याकाळचं भाजीपाला काहीच नाही, बटाटे नाही, भाजी नाही, मिरच्या नाही.
मग असं
पिशवी आणते मी, तुम्ही भाजीपाला घेऊन आहे का?
हं. आहे ना पिशवी आहे इथे. हा पिशवी आहे का?
मग या मग भाजीपाला घेऊन आपल्याला.
बरं मी येतो भाजीपाला घेऊन.
हा लय बी नका आणू, ते खराब होतं, दोन एकशे रुपयाचा आणा.
नाही नाही हा मी येतो मग.
चालेल.
हा
हा या जाऊन. आणि लवकर या बरं का, तुम्हाला माहिती ना तो कसा आहे.
हा मग तसं काय बियाचं काम नाही बाबा, बर का.
हा हा ते तर मी नाही घाबरत, मी नाही त्याला हाणीन, पण ते तुम्ही असल्यावर.
हा हा हो हो चप्पल असेल इथं कुठं, माझी काठी कुठं गेली?
चपला कुठे?
जाऊ दे आता, का बिगर काठीच जात.
बर बर जा लवकर या मामा, जिलेबी आणा आपल्याला.
हा हा बर वडा आणू एक.
मामाला सांगितलं आता भाजीपाला जिलेबी आणा, वडा आणा. आता काय ते काय माहिती, मी पाहते मग काम धंदा.
खोडा मालक
काय आले का पिऊन?
मा पदर पेतो तुझ्या पदर पेतो का?
अरे बाबा तू भाड्यानं राहतो ना आमच्याकडं, भाड्यानं राहतो ना, मग भाड्यावाले सारखं राह ना.
हा
तू तर मालक व्हायला पाहतो कधी कधी.
माझी
हा दारू पिऊन आला तू सांगेल ना मला दारू प्यायला लोकांचा राग आहे म्हणून. माग बाई
बाय बाय मा पदर मी पेतो
भाडं दिलं का तीन महिन्याचं?
दे ना. मी चालू का कर मी चालू कर मुलूक सोडून चाललो
कधी भाडं नसेल देत नाही, रूम खाली कर.
आहे बाय.
अजिबात हे राडा हे काय राडा आहे असा, याच इथं थुक्याला थाकेला आम्हाला नाही जमत.
बाई मी भाडा दिले, मी उद्या हागण मोतच होता.
तो बापाच आहे का ते रूम? हा नाही राहायचं वळण नाही, कायचं वळण,
पैसे देतो बाई, पैसे देतो बाई.
कायचे पैसे?
हा कुठे तुझं सासरा?
हा कधी दिले पैसे?
तू सासरा कुठे?
काय ते गेले बाहेर आत्ताच, भाजीपाला घेऊन येईन तिकडे बसायचं. अजिबात ते घर सुद्धा नाही देणार मी आता तुम्हाला.
बाई मी सण करतो सण करतो
नाही रात्री मी दारू पिऊन येलो ते दोन चार पोरं तुमच्या संग, एक बाई माग व्हायचं माग.
मी सण करतो सण करतो बाई. जर मला जर राग आला ना मी तुला ठोका येणार नाही, ठोका येणार नाही.
काय करीन रागाल? काय मला? हा हा हात तर लाव पा मग सांगा तुला.
हो कारण तू काय करशील
काय करशील म्हणजे म्हणजे हा येऊ दे मालकाला घरी मग
तेव्हा तर मी तुला ठोकून येऊन पहिले पळून जाईन.
कस काय पळून जाईल?
हा
हा मार खाशील कुत्र्या आणि अशी माणसं जमा करीन मी तर.
म्हणजे इथं आमच्याच घरात राहून मला ठोकीतो काय?
बाई दादागिरी, बाई दादागिरी आपल्या पुढे चालणार नाही.
हा मग तू माझ्या हे ध्यान आहे का? कस काय चालणार नाही?
हा हा, मी सुद्धा भाडं देतो फुकट नाही.
मा घर आहे, भाडं देतो. काय दिलं भाडं? तीन महिन्याचं भाडं अजून देईना.
हा देईन ना मग, कुठं झालं बघा.
तीन महिन्याचं भाडं कधी देईन? पैसे काढ, काढ पैसे. तीन महिन्याचं तीन महिन्याचं भाडं काढ.
अरे बाई अंगाला जटून शिस्ती शिस्तीत सांगतो.
काय शिस्त आहे?
हा तो सास तो सासरे घेतो तिकडे दारू पितो तुम्हाला भाऊ करते का बाई?
शिस्त आहे का स्वतःला? कधी दिले पैसे?
मला राग नको वाढू दे.
काय रागणार लग्न निघायचं तिथून तिथून
हा मी काय म्हणतो, तुझ्या सासऱ्या काय काय करून केलं ना, त्यानं मला बाजारात सांगितलं का माझ्या सुनाला आज त्रास देतो, फोटो काढतो करतो करतो.
नीट उभा राहशील माग. काय
मी कधी फोटो काढले का?
कधी म्हणजे ते ते माग होय.
अरे अरे ए टवळे टवळे कधी टवळे तुझ्या कधी फोटो काढले?
हा हा काय टवळे टोळी करू नका. मी काय टवळे दिसते का तुला? घर मालक आहे मी, रूम मालक, कळतं का?
आता तो म्हणे मी पाच वाजेपर्यंत येत नाही, त्यापर्यंत मी तुला ठोकतो जात.
मग हा बरं ठेवून चल. हा एका हाताचं नाही तू.
अरे बाई माझ्या रातला तुला अजून एम पी वाला, मी एम पी वाला.
कस काय एम पी वाला आहे ना, इथं नाही एक बुक्का टाकला दीड फूट खाली जाशील.
त्यांच्या बाई असे बुक्यावाले लई लय गेले लय गेले.
हा मग निघ लागेल तिथून, थांब नको इथं.
तू काय करशील?
काय म्हणजे म्हातारे लिहू दे, येऊ दे मालकाला.
तू काय करशील?
जर नाही तर रूम खाली गेले असतं काय राहिलो.
तू काय करशील?
काय करायला तू? पागल झाला काय बाबा? निघ ना तिकडे, जाय ना तू आता रूम मध्ये कपडे बदल ना.
तू काय करशील? तू काय करशील बोल?
एवढा कशाला ढुसून आला?
तू काय करशील?
कपड्याची सूद नाही तर.
तू काय करशील?
हाय बाबा, हाय, सोड बा, सोड सोड. तू काय करू? आय माझ्या मूर्त्या सोड ना. अयो आ अरे बापरे, अरे तू काय करू आला? सोडतो का नाही? आ! थांब, तू येऊ दे, मालकाला येऊ दे.
माझं नाव कशी?
हा तू पहिले रूम खाली कर इथून निघ.
माझं नाव कशी? नाही तुला सोडणार नाही तो, तुला संध्याकाळ सोडणार नाही, तुला ठोक पक्क ठोकतो तुला.
आपण तुम्हाला सोडणार का? तू मला पहिले सोडणार, मी मी माणसं जमा करणार.
मी मन मग तू ठोकणार तुला, मन मग मन मग तो ठोकणार.
तू का मला ठेवते? तर माणसं जमा करते मी. आई वाचवा वाचवा या. आ कोणी आहे का बाहेर? आई ग, ते मेला मोठा बाई मेला काय ठोकून आला का मला? आ वाचवा मला, वाचवा.
तुला तुला सासरे याच्यात मी ठोकून पळून जाणार नाही.
आ सोड रे बाबा, अरे सोड रे मला.
नाही मिली तरी चालेल, मिली तरी चालेल, पण मी तुला ठोकणार, फुल ठोकणार, फुल ठोकणार, फुल ठोकणार तुला, तुला फुल ठोकणार आज,
ऐको अयो आई ग आई नको रे बाबा, सोड सोड मला, सोड सोड बरं का तू मेल्या मोठ्या, सोड सोड
फुल ठोकणार तुला आज, आज मी तुला फुल ठोकतो.
सोड सोड गं, सोड सोड.
हा
आ आई ग वाचवा, कोणी आहे का?
हा तुला हा तुला हाव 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 हा
आ
अरे अरे
वाचवा. अयो
काय
अरे
अयो,
काय
तू कोण आहे? भाडे करू.
मी म्हटलं तर मामा तुम्हाला असं आहे म्हणून. आ? आ?
थांब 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 थांब.
ठोकू दे मला.
मा- मामा याने मला लय मारलं माहिती का?
अय अय अय
हं? आ? मारा त्याला, मारा.
बाका मी काय मी काय म्हणतो, अबाय मारणार बघा, मार नको मार नको, तुला शिस्तीत सांगतो.
याने मला एकटीला पाहून, मला एकटीला पाहून मामा याने असं केलं.
इकडं इकडं इकडं.
मी तुम्हाला सांगत होते ना असं आहे म्हणून. याला काढून टाकलंय तू. हा मारा मामा त्याला, मार.
आता आता तुला सुना सोडतो, मग तुला ठोकतो.
मामा मामा
ऐका ना, ऐका ना, मग तसं नाही
I मामा I I मेली मूर्ती आधी म्हातारा सोड.
त्याला सुद्धा ठोकतो मी, त्याला सुद्धा ठोकतो.
मामा, आता
हा?
हा, त्याला सुद्धा ठोकतो.
तुम्ही काय करू राहिले?
आय ए हरामी, अरे तुझ्या आईचा
अयो. मी म्हणत होते ना मामा तुम्हाला तो माणूस चांगला नाही म्हणून. काय झालं?
जाम केलं बाबा मला.
तुम्ही तर दमी भरले म्हणून असून तुमचे हाल केले. प्रेम आहे असं माणूस नाही पाहिला पुढं. त्याचं पहिले पासार बाहेर फेकायचंय.
आता आहे ना त्याचा खून करील एक. मी पोराला बोलून घेतो पहिले.
हा पोराला बोला, मी त्याचं पासारच बाहेर फेकी आज.
हा.
हा, या असे लोक आपल्याला काय कामाचे, आपल्याच घरात राहून.
चाल बाबा. आराम करा. हा.
चला, त्याचं पासारच फेकू आज.